बुलेटिनमध्ये एक सविस्तर बातमी बघूया. जागांचा तिढा सुटल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या सभांचा आता धुरळा उडणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील मतदारसंघामध्ये आता उद्धव ठाकरे प्रचार सभा घेणार आहेत आणि एकवीस ते चोवीस एप्रिल दरम्यान उद्धव ठाकरेंच्या या प्रचार सभा असतील. एकवीस एप्रिलला बुलढाणा, बावीस एप्रिलला यवतमाळ वाशिम, तेवीस एप्रिलला परभणी, चोवीस एप्रिलला हिंगोली या हिंग-, मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरे भव्य सभा घेणार आहेत. लवकरच शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांच्या संयुक्त सभा सुद्धा होणार आहेत. प्रतिनिधी चेतन सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. चेतन, कशा पद्धतीचं नियोजन असेल उद्धव ठाकरेंच्या या सभांचं आता?
सिद्धी, नक्कीच आपण पाहिलं होतं काल संयुक्त पत्रकार परिषद पार पडली महाविकास आघाडीची. या पत्रकार परिषदेनंतर जागेंचा तिढा सुटलेला पाहायला मिळत आहे आणि आता ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपल्या प्रचार प्रचार सभेच्या तारखा या जाहीर केलेल्या आहेत. एकवीस एप्रिल बुलढाणा, बावीस एप्रिल यवतमाळ, वाशिम, तेवीस एप्रिल परभणी आणि चोवीस एप्रिलला हिंगोली. एक एकंदरीतच आपण पाहिलं असेल नरेंद्र खेडकर असतील, संजय जाधव असतील, संजय देशमुख असतील यांच्या प्रचारासाठी पक्ष ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे या प्रचार सभा घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
हम्म जी निश्चित. आणि या नेत्यांच्या आता संयुक्त सभा सुद्धा भविष्यात पाहायला मिळतील असं म्हटलं जात आहे. धन्यवाद चेतन दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.